मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्या. आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतं.
हे वाक्य स्त्री पुरुष लिंगभाव व्यक्त करणारं आहे.
मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात.
हे वाक्य मुलींचे अधिकार नाकारणारं आहे.
मग ते काका पुतण्यात होतात, मग ते भावा भावात होतात, नणंद भावजाईमध्ये होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये.
हे वाक्य म्हणजे संविधानिक अधिकारांची पायमल्ली करणारं आहे.
आणि प्रवीण दादा, ज्यावेळेस माझ्या कोर्टात केसेस येतात त्यावेळेस मुलीच्या आणि मुलाकडच्या बाजूचे दोन्ही लोक येतात. त्या मुलीकडच्या बाजूमध्ये तिची आई कोर्टात आली की आम्ही समजतो की आईमुळेच सासरी जास्त गोंधळ होतो. आम्ही सांगतो त्या आईला थोडंसं बाहेर ठेवा ना. आई सासरी मुलगी लग्न करून गेली की आई फोन करते, सकाळी उठली का, चहा घेतला का, सासू उठली का, मग नवरा कामाला गेला का, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या का, मग दरवाजा दुपारचं जेवण झालं का, बरोबर ना? हसतात हे सगळे, म्हणजे बरोबर असंच चालू आहे. पहिली गोष्ट, मुलीला 18 वर्ष पूर्ण झाले, ती सज्ञान झाली आहे, बरोबर, म्हणूनच आपण तिचं लग्न करून दिलंय. मग मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्यात. आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतात. त्याच्यामुळे पहिली आमच्या कोर्टात येणारी आई थोडी आम्ही बाजूला ठेवतो, दोघांचे संसार चांगले होतात. तसंच लेकीला तुम्ही दोनदा माहेरी बोलवा, चांगला पाहुणचार करा, काही अडचण वाटली तर मुलगी तुम्हाला फोन करेल ना. तुम्ही प्रत्येक वेळेस दिवसातून 20 फोन करायची गरज नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक केसेस येतात. तशाच दुसरी केसेस हल्ली हल्ली यायला लागले. त्याच्यामध्ये असं होतं की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात. मग ते काका पुतण्यात होतात, मग ते भावा भावात होतात, नणंद भावजाईमध्ये होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचे संसार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत. आईने फार माहेरी मुलीचं लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये, माहेरच्यांचेही संसार सुखाने होऊ द्यावेत असं मला मनापासून वाटतं. बरोबर का? पटतंय सगळ्यांना?
लेकीने आपल्या माहेरी अजिबात लुडबुड करू नये असं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचं म्हणणं हे निव्वळ निंदनीय नाही, तर आयोगासारख्या संविधानिक पदावरून काम करणाऱ्या व्यक्तीने बोलणं हे चिंतनीय आहे. कारण ज्यांना एकल अपत्य आहे आणि ती मुलगीच आहे, अशा अपत्यांनी आपल्या वृद्ध मातापित्यांची काळजी नाही घ्यायची तर कुणी घ्यायची? कदाचित चाकणकरांना या गोष्टीचा विसर पडला आहे का की दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे या आपल्या वडिलांच्या मृत्यूपरांत अग्निदाह संस्कारापासूनच्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या पार पाडत आल्या. मग आपल्या वडिलांच्या चितेला अग्नी देणं हा चाकणकरांच्या दृष्टीने लुडबुड करणे प्रकार असू शकतो का? भलेही त्या राजकीय अभिनिवेशाने बोलल्या असतील, मात्र हे वाक्य स्त्री पुरुष लिंगभाव व्यक्त करणारं आहे, हे वाक्य मुलींचे अधिकार नाकारणारं आहे आणि हे वाक्य एखाद्या संविधानिक पदावरच्या व्यक्तीकडून येणं म्हणजे संविधानिक अधिकारांची पायमल्ली करणारं आहे. मला वाटतं की चाकणकर यांनी आपल्या या विधानाबद्दलची दिलगिरी व्यक्त करायला हवी.